रोहिणीताई, पहिले तर स्वागत आहे तुमचं Star Media Marathi मध्ये. नुकतंच आपण अ, चित्रपटानिमित्त आपण भेटलो होतो आणि आता बॅक टू सेटवरती भेटतोय.
हो.
सो आम्हाला कळलं होतं की रोहिणीताई आता अ, इंडियामधून म्हणजे अ, शूटिंगसाठी बाहेर गेल्या होत्या आणि अ, आम्हाला हे शॉकिंग होतं की ताईची एंट्री आता इथे झालेली आहे.
हं.
सो काय सांगाल की एवढ्या बिझी शेड्यूलमधून अ, मालिका घेण्याचं?
हं. मला वाटतं अं, काम करण्याची हौस हीच एनर्जी, आणखीन मिळणारं प्रेम ही त्याच्यामधली ऊर्जा मिळते ती आहे. अं, मला काम करायला आवडतंच, म्हणजे अं, त्याच्याशिवाय मला वाटतं मी राहू शकणार नाही म्हणून सुद्धा असेल. पण अ, माझी फिल्म होती, फिल्मनंतर अ, त्याच फिल्मच्या थोडंसं आधी मला अ, विचारणं विचारणा झाली होती की करीन का म्हणून. म्हटलं एक महिना थांबायला तुम्ही तयार असाल तर मग मी आल्यानंतर मी करू शकते, कारण त्याच्यानंतर माझी इन पाईपलाईन काही नाही आहे, तर अ, ते करू शकते. पण अ, म्हटलं मला आणखीन काही आलं तर I would like to do that too, तर ते ॲडजस्टमेंट प्लीज करा म्हणून त्यांना रिक्वेस्ट केली. So they are ready to adjust and all. तर अ, त्यामुळे मग I am there. <laughs>
Okay. अ, ताई, बऱ्याच वर्षानंतर पुन्हा मालिकेत तुम्ही प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहात. अ, फिल्मचं निमित्त असेल तर मग अ, कसं आहे की महिनाभर अ, वगैरे शूटिंग वगैरे चालू असतं, पण सिरियलचं बॅक टू म्हणजे कंटिन्यू शूटिंग सुरू असतो.
हं.
सो मनाची तयारी तशी परत एकदा केलेली आहे का?
अ, हो, आणि थोडंसं म्हणजे थोडंसं वयाचा अ, वयाची काळजी करता <laughs> अ, मी सांगितलेलं सुद्धा आहे की माझं शक्यतो काम कमी दिवसांचं असावं अशी माझी अपेक्षा आहे. नाहीतर एक रनिंग रोल म्हटल्यानंतर, आणि इम्पॉर्टंट रोल आहेच, रनिंग रोल म्हटल्यानंतर नियरली मग अ, आणि महिन्यातले वीस दिवस काम वगैरे असं म्हटलं, प्लीज माझ्या मला तेवढं राबवून घेऊ नका, मला जरा स्लो डाऊन करायचं आहे. आणि त्याच थोडंसं बोलीवर मी हो म्हणून म्हटलेलं आहे. आता बघूयात काय करतायत आणि म्हणतायत ते.
अ, नक्कीच.
<laughs>
मगाशी आम्ही काही कलाकारांचे इंटरव्ह्यूसुद्धा घेतले होते. सो त्यांनी सांगितलं होतं की रोहिणीताई अ, या सेटवरती म्हणजे येणार तर आम्हाला थोडी धाकधूक होतीच, कारण सिनियर आहेत आणि त्यांचं काम बघत बघत आम्ही मोठे झालो आहे.
<coughs> हं.
काही कलाकारांसोबत तुम्ही आधीसुद्धा काम केलं आहे, म्हणजे प्राजक्ताताई असो.
हो, हो.
सो इथे आल्यानंतर अ, त्यां त्यांनी ते लोकं भेटल्यानंतर तुमच्याशी काही असे ओपन झाले का ते?
अ, हो, नक्कीच. बरेच अ, मला वाटतं सगळेच आम्ही अ, सगळेच ओपन झाले. आणखीन मला वाटतं हे सगळेजण जेवताना एकाच टेबलावर, त्या मोठ्या टेबलावर सगळेजण एकत्र जेवतात. सो जेवताना आणखीन अ, इतर आमचे जे कलेक्टिव्ह सीन्स होते ते करताना अ, एक मजा येत होती. आणि एक अ, अं, मला वाटतं फक्त ही सोडता अ, प्राजक्ता आणखीन आमची विमल, ती सोडता बाकी सगळे मला नवीनच होते. पण अ, तरीसुद्धा असं वाटलं नाही की मी पहिल्यांदाच भेटते या लोकांना. तेवढाच हसी मजाक, तेवढंच खेळीमेळीचं वातावरण होतं आणि ते मला आवडलं.
तर तुम्ही आत्ताच थोड्या वेळाआधी सांगितलं होतं की ही मालिका तुम्ही फॉलो करत होतात.
<chuckles>
सो काय सांगाल त्याबद्दल? अ, याच्यामधलं तुमचं फेवरेट पात्र कुठलं होतं?
मला फेव्हरेट कॅरेक्टर असं नाही, मला अख्खी मालिकाच आवडली होती. त्याचा जो अ, बेज होता, त्याचं अ, लिखाण आहे म्हणा किंवा त्याच्यातल्या घटना अ, अर्थात आता सीरियल म्हटल्यानंतर थोड्याशा ओढून-ताणून येतात. I mean ते गृहीत धरूनसुद्धा मला ती स्टोरी लाईन आवडलेली होती. बरं अ, लिहिताना म- म्हणजे डायलॉग्स अ, शिल्पाने लिहिलेले आहेत, शिल्पा नवलकरनी. त्यांचे डायलॉग्स आहेत, तर शिल्पाचं आपण काम बघूयात. या उत्सुकतेने सुद्धा सुरुवात केली होती पहिल्यांदा, की हां, शिल्पाची सीरियल बघूयात. आणिक ती आवडली, त्यामुळे मी ती फॉलो करत गेले. आणि माझ्या इतर कुठल्या सीरियल एवढ्या फॉलो नाही झालेल्या आहेत. हीच एक अ, सीरियल मी फॉलो करत होते. त्यामुळे कॅरेक्टर्स अशा मला किंवा ही सगळी लोकं हे अ, जे प्रेक्षकांचं होतं आमच्या बाबतीमध्ये, की अरे ह्यांना तर पाहिलेलं आहे किंवा हे आपल्या माझ्या ओळखीचे आहेत असं वाटतं. तसं ह्या सगळ्या कॅरेक्टर माझ्या ओळखीच्याच होत्या. <chuckles> ॲज अ प्रेक्षक आणि आता ॲज अ कॅरेक्टर. <chuckles>
नक्कीच अ, प्रेक्षकांना पुन्हा आता पूर्णा आजी पाहायला मिळणार आहेत. कारण अ, बरेच महिने झाले ते वाट बघत होते पूर्णा आजीच्या अ, कॅरेक्टरमध्ये कोणाला पाहायला मिळणार.
हो.
सो आता त्यांची उत्सुकता संपलेली आहे. अ, ताई, जाता-जाता प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
अ अ, पाहत रहा. ठरलं तर मग फक्त आपल्या स्टार प्रवाहावर. <chuckles>